नमस्कार. ब्री ग्रॉफ यांच्या टुडे वॉज फन या पुस्तकावर आधारित या सादरीकरणात आपलं स्वागत आहे. आजकालच्या धावपळीच्या आयुष्यातनं आपल्याला सगळ्यांनाच एक प्रश्न नेहमी पडतो आणि त्याचं उत्तर कदाचित आपल्याला इथे मिळू शकतं. चला तर मग जरा यावर बोलूया. कधी असं वाटतं का की आयुष्य म्हणजे दुसरं तिसरं काही नसून फक्त कामांची एक लांबलचक यादी आहे? सकाळी उठा, कामं करा, जबाबदाऱ्या पार पाडा आणि मग दुसऱ्या दिवसाची तयारी, बस. असं वाटतं की आपण एका चक्रातच अडकलोय. ह्यालाच म्हणतात अचीव्हमेंट ट्रॅप, म्हणजे यशाचा सापळा. आपण सतत कशाच्या तरी मागे धावत असतो, पण ते मिळाल्यानंतरचा आनंद तो अगदी थोडा वेळ टिकतो आणि मग दिवस जगण्याऐवजी फक्त पूर्ण करण्यात निघून जातात. मग हातात काय उरतं? फक्त थकवा आणि असमाधान. पण यावर एक उपाय आहे आणि तो म्हणजे आपला दृष्टिकोन बदलणं. हे पुस्तक आपल्याला मजा या शब्दाकडे, हो मजा या शब्दाकडे एका पूर्णपणे नव्या नजरेने बघायला शिकवतं आणि हा एक असा बदल आहे जो आपल्या आयुष्यात खूप मोठे फरक घडवून आणू शकतो. ब्री ग्रॉफ यांचं हे वाक्य बघा, खूप महत्वाचं आहे. त्या म्हणतात, मजा करणं म्हणजे वेळ वाया घालवणं नाही, तर ती एक गरज आहे. म्हणजे बघा, ही काही चैन नाहीये, ही आपल्या मानसिक आणि भावनिक आरोग्यासाठी अत्यंत गरजेची गोष्ट आहे. अगदी जसं शरीराला अन्नाची गरज असते, तशीच मनाला आनंदाची. फरक अगदी साधा आहे. जुनी विचारसरणी काय सांगते की आनंद म्हणजे मोठं यश, जसं की प्रमोशन मिळालं किंवा नवीन घर घेतलं. पण नवी विचारसरणी सांगते की अरे थांबा, खरा आनंद तर रोजच्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये दडलेला आहे, ज्याकडे आपलं लक्षच जात नाही. आणि हा छोटासा बदल, त्याचे परिणाम मात्र खूप मोठे आणि सकारात्मक आहेत. जेव्हा आपण आनंदी असतो तेव्हा आपली आव्हानं स्वीकारण्याची ताकद वाढते, म्हणजे रेझिलियन्स. आपल्याला नवनवीन कल्पना सुचू लागतात, आपलं आरोग्य सुधारतं आणि आयुष्यात एक प्रकारचं संतुलन येतं. ठीक आहे, हे सगळं ऐकायला छान वाटतंय, पण हे प्रत्यक्षात आणायचं कसं? तर हे पुस्तक फक्त थिअरी सांगत नाही, ते आपल्याला एक सोपी प्रॅक्टिकल ॲक्शन प्लॅन पण देतं. चला तर मग बघूया की रोजच्या आयुष्यात हा आनंद कसा आणायचा. तर आता आपण अशा सहा सोप्या पद्धती पाहणार आहोत, ज्या आपल्याला ह्या धावपळीच्या आयुष्यातही आनंदाचे क्षण शोधायला आणि अनुभवायला मदत करतील. पहिली गोष्ट म्हणजे रोजच्या मजेच्या काही सवयी लावणं, अगदी छोट्या, जसं की थोडं वाचणं किंवा आवडतं गाणं ऐकणं. दुसरं, यशाची व्याख्याच बदलून टाका. लोकांना काय वाटतं हे महत्वाचं नाही, आपल्याला खरा आनंद कशात मिळतो ते महत्वाचं आहे. आणि तिसरं, वर्तमानात जगा. म्हणजे कॉफी पिताना फक्त कॉफीचा विचार, त्या क्षणात पूर्णपणे रमून जा.
आता पुढच्या पायऱ्यांकडे जाण्याआधी एक मिनिट थांबूया आणि थोडा विचार करूया. लहानपणी आपल्याला कशात मजा यायची आठवतंय? चित्र काढण्यात, खेळण्यात, मित्रांसोबत गप्पा मारण्यात. तो जो निखळ आनंद होता ना, तोच विचार आपल्याला पुढच्या पायऱ्यांपर्यंत घेऊन जाणार आहे. चौथी पायरी आहे आनंद वाटणं. तो एकट्याने अनुभवायचा नसतो. आपल्या जवळच्या लोकांसोबत छोटे छोटे विजय साजरे करा. पाचवी, खेळकर बना. एखादा नवीन छंद जोपासा किंवा जुन्या आवडी पुन्हा एकदा जागवा. आणि सहावी, जी खूपच महत्वाची आहे, ती म्हणजे रोजच्या आनंदी क्षणांची नोंद ठेवा. याला म्हणतात आनंद जर्नल. म्हणजे काय, तर एक अशी वही किंवा डायरी ज्यात आपण रोजचे ते छोटे क्षण लिहायचे ज्यामुळे आपल्या चेहऱ्यावर हसू आलं. याचा उद्देश एवढाच आहे की आपल्याला नक्की कशात आनंद मिळतो हे ओळखता यावं आणि मग त्या गोष्टी आयुष्यात वाढवता याव्यात. हे बघा, किती सोपं आहे. सकाळच्या कॉफीचा पहिला घोट किती शांत वाटतं, किंवा रेडिओवर अचानक आपलं आवडतं गाणं लागणं. हे क्षण खूप छोटे वाटतात, पण तेच तर महत्वाचे आहेत आणि त्यांची नोंद ठेवल्यामुळे त्यांचं महत्त्व आपल्या लक्षात राहतं. तर सांगायचा मुद्दा हा आहे की हे काय आपल्या टू do लिस्टमधलं आणखी एक काम नाहीये. नाही, हा आहे आपल्या दृष्टिकोनातला बदल. ही एक मानसिकता आहे जी आपल्याला आयुष्य अधिक भरभरून जगायला शिकवते. आणि खरं तर हेच या सगळ्याचं सार आहे. आजचा दिवस मजेत गेला हे वाक्य फक्त दिवसाच्या शेवटी म्हणायचं नाहीये, तर तशी मानसिकता ठेवून दिवस जगायचा आहे, जेणेकरून तो दिवस खरोखरच मजेत जाईल. म्हणजे थोडक्यात काय, तर समाधान फक्त ध्येय गाठण्यात नाहीये, तर त्या प्रवासात आहे. रोजच्या जगण्यात जर आपण आनंदाला जागा दिली ना, तर ते छोटे छोटे क्षणच आपलं आयुष्य खरंच अविस्मरणीय आणि अर्थपूर्ण बनवतात. शेवटी आयुष्य तेव्हाच पूर्ण वाटतं जेव्हा त्यात मजा आणि आनंद हे दोन्ही असतात. आणि जाता जाता एक शेवटचा प्रश्न. उद्याच्या दिवसात असा कोणता एक छोटासा आनंदाचा क्षण असेल ज्याकडे आपण जाणीवपूर्वक लक्ष देऊ शकतो?